नमस्ते भारत, आपण बघत आहात W H news, मी विजय खवसे. महाबोधी महाविहार मुक्तीसाठी देशभरात आंदोलन सुरू आहे आणि बिहार गया येथे सुद्धा मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू आहे. आंदोलनाच्या बातम्या निरंतर आम्ही W H न्यूजच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. पण आजची काय बातमी आहे ते जरा बघूया. महाबोधी महाविहार मुक्तीकरिता सुप्रीम कोर्टात याचिका दाखल. राम जन्मभूमीच्या धर्तीवर महाबोधी महाविहाराची लढाई जिंकणार, ऍडव्होकेट सुलेखाताई कुंभारे यांचा विश्वास. भारताकरिता नव्हे तर संपूर्ण जगातील बौद्धांच्या श्रद्धास्थान असलेल्या बिहार राज्यातील बोधगया येथील महाबोधी महाविहाराच्या मुक्तीकरिता आता आंदोलनासोबतच कायदेशीर लढा देण्याची गरज आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिनांक नऊ अकरा दोन हजार एकोणीस रोजी राम जन्मभूमीच्या संदर्भात आस्थेच्या आधारावर निर्णय दिला. तसाच बौद्धांच्या आस्था व भावनांचा आदर करून बोधगया टेम्पल ऍक्टमध्ये सुधारणा करून महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावे या प्रमुख मुद्द्याला घेऊन दिनांक नऊ चार दोन हजार पंचवीस रोजी माजी राज्यमंत्री ऍडव्होकेट सुलेखाताई कुंभारे यांनी दिल्ली येथील सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली. ही याचिका स्वतः सुलेखा नलिनी नारायणराव कुंभारे अर्जदार म्हणून तब्बल तीस वर्षानंतर वकिलीचा कोट व गाऊन घालून नवी दिल्ली येथील सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आहे. धम्माच्या प्रती आपले कर्तव्य पार पाडण्याकरता हे ऐतिहासिक पाऊल असल्याचे ऍडव्होकेट सुलेखाताई कुंभारे यांनी सांगितले. ऍडव्होकेट सुलेखाताई कुंभारे यांनी याचिका दाखल करताना मोठ्या सिनियर वकिलांच्या मार्गदर्शनाखाली व तांत्रिकदृष्ट्या संपूर्ण कायदेशीर अभ्यास करूनच ही याचिका दाखल केली असल्याचेही स्पष्ट केले. या याचिकेमध्ये बोधगया टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा असंवैधानिक ठरविण्यासाठी संविधानातील आर्टिकल तेरा, पंचवीस, सव्वीस व एकोणतीस मधील तरतुदीचा आधार घेण्यात आला आहे. हा कायदा राज्यघटना लागू होण्यापूर्वीपासून अंमलात असल्यामुळे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासच्या आधीचे सर्व कायदे संविधानातील आर्टिकल तेरा प्रमाणे रद्द करण्याची तरतूद आहे. असे असताना सुद्धा बोधगया टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास अस्तित्वात असून त्यामध्ये व्यवस्थापन समितीवर चार बौद्ध व चार हिंदू व एक जिल्हा अधिकारी हे संविधानाविरुद्ध आहे व बौद्ध धर्मियांच्या मूलभूत अधिकारांची पायमल्ली करण्यात येत आहे. तसेच संविधानातील आर्टिकल पंचवीस प्रमाणे देशाच्या प्रत्येक नागरिकाला स्वतःच्या धम्माचं पालन, आचरण व प्रसार करण्याचा अधिकार असताना सुद्धा बौद्धांना आपल्या अधिकारापासून वंचित करण्यात येत आहे, असेही सुलेखाताई यांनी म्हटले आहे. संविधानातील आर्टिकल सव्वीस हे नागरिकांना स्वतःच्या धार्मिक स्थळाचे व्यवस्थापन सांभाळण्याचा अधिकार देते, तर संविधानातील आर्टिकल एकोणतीस हे अल्पसंख्याक समाजाच्या सांस्कृतिक अधिकाराचे रक्षण सुनिश्चित करते.
बोधगया टेम्पल कायदा या सर्व संविधानातील आर्टिकल्सच्याही विसंगत आहे. अशा प्रकारचे अनेक कायदेशीर मुद्दे याचिकेमध्ये समाविष्ट करण्यात आल्याचेही सुलेखाताई यांनी सांगितले. सुप्रीम कोर्टाने राम जन्मभूमीचा न्याय व आस्थेवर निकाल दिला, तसाच बौद्धांच्या आस्था व भावनेचा आदर करून बोधगया टेम्पल ऍक्टमध्ये सुधारणा करून महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावे अशी मागणीही या याचिकेद्वारे करण्यात आली आहे. ही याचिका पूज्य भंते आर्य नागार्जुन सुरई ससाई यांच्या याचिकेला पूरक ठरणार आहे. यापूर्वी सन दोन हजार बारा मध्ये पूज्य भंते आर्य नागार्जुन सुरई ससाईजी यांनी सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेली याचिका प्रलंबित आहे. या दरम्यान अयोध्या येथील राम जन्मभूमीच्या संदर्भात सन एकोणीसशे एकोणीस मध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयांनी आस्थेच्या आधारावर निर्णय दिलेला आहे. या निर्णयाच्या आधारावर मी याचिका दाखल केली आहे असेही सुलेखाताई यांनी सांगितले आहे. सुनिश्चित भंते आर्य नागार्जुन सुरई ससाईजी यांनी पूर्वी दाखल केलेल्या याचिकेला ही याचिका पूरक ठरणार आहे. राम जन्मभूमीच्या धर्तीवर महाबोधी महाविहार मुक्तीची लढाई आम्ही जिंकणार असा विश्वास ॲडव्होकेट सुलेखाताई कुंभारे यांनी व्यक्त केला. बुद्ध पौर्णिमेच्या पावन पर्वावर बोधगया येथील बौद्ध भिक्खूंनी पुकारलेल्या आंदोलनात ॲडव्होकेट सुलेखाताई कुंभारे राहणार उपस्थित. दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी बिहार राज्यातील महाबोधी महाविहार बोधगया येथे बौद्ध भिक्खूंनी पुकारलेल्या राष्ट्रव्यापी भव्य आंदोलनात स्वतः ॲडव्होकेट सुलेखाताई कुंभारे या त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यासह उपस्थित राहणार आहेत. कायदेशीर लढाईसोबत रस्त्यावरील लढाई व आंदोलनासह आपला सक्रिय पाठिंबा असून सर्व बौद्ध बांधव व भिक्खू संघ ही लढाई सुप्रीम कोर्टात जिंकणार, तसेच बोधगया टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये लवकरच सुधारणा करण्यासाठी भारत सरकारला बाध्य करणार आणि बौद्धांची लढाई आम्ही राम जन्मभूमी प्रश्नासारखीच आस्थेच्या मुद्द्यावर शंभर टक्के जिंकणार असा आत्मविश्वास ॲडव्होकेट सुलेखाताई कुंभारे यांनी व्यक्त केला. W H news bureau report, Nagpur.
मित्रांनो, ही होती अ, महाबोधी महाविहार मुक्तीची बातमी. तर निरंतर हा जो लढा सुरू आहे, अ, चालूच आहे आणि मोठ्या प्रमाणात प्रतिसाद सुद्धा मिळत आहे. आणि अ, हे संपूर्ण कव्हरेज आम्ही जे आहे तुम्हाला डब्ल्यू एच न्यूजच्या माध्यमातून दाखवत आहोत. फक्त तुम्ही डब्ल्यू एच न्यूजला सबस्क्राईब करा आणि डब्ल्यू एच न्यूजच्या स्कॅनरवर जाऊन तुम्ही धम्मदान करा. जय भीम, नमो बुद्धाय.